ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी एकादशी सोहळ्यासाठी पंढरीत लाखो भाविक येतात, मात्र इथं आल्यानंतर अनेक भाविक बेपत्ता झाल्याच्या दुर्दैवी घटना देखील घडताना दिसून येतात. या आषाढी यात्रा काळात जवळपास सातशे पन्नास भाविक हरवले होते, मात्र यातील नव्वद टक्के भाविकांचा शोध घेण्यास स्थानिक प्रशासनास यश आल्याची माहिती नुकतीच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. मात्र याच आषाढी यात्रा कालावधीत द्वादशी दिवशी पंढरपुरातील सांगोला चौक येथील एका मठात वास्तव्यास असलेले मूळचे तळोजे मजकूर पनवेल जिल्हा रायगड येथील वृद्ध भाविक आत्माराम पदू पाटील वय वर्ष त्र्याऐंशी, उंची पाच फूट पाच इंच, रंग गोरा हे सात जुलै द्वादशी दिवशी सकाळी नऊच्या आसपास बेपत्ता झालेत. यात्रा होऊनही ते घरी परत न आल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी संबंधित मठाच्या व्यवस्थापकांशी संपर्क साधला असता त्यांनी आत्माराम पदू पाटील हे खोलीवर परत आले नाहीत अशी माहिती दिली. तर कुटुंबियांच्या विनंतीनंतर व्यवस्थापकाने पोलिसात तक्रार दिल्याचंही कुटुंबियास सांगितलं. काल सदर बेपत्ता भाविक आत्माराम पाटील यांचा मुलगा जगन्नाथ पाटील हे पंढरपुरात आले असता त्यांनी शहर पोलीस ठाण्यात जाऊन माहिती घेतली. त्यावेळी आत्माराम पाटील बेपत्ता असल्याबाबत कुठलीही मिसिंग तक्रार दाखल नसल्याचं दिसून आल्यानंतर त्यांनी याबाबत शहर पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दिली आहे. सदर बेपत्ता भाविक आत्माराम पाटील यांनी नुकतेच बँकेतून सुमारे अडीच लाख इतकी रक्कम काढली होती, मात्र सदर रक्कम घरी त्यांच्या कपाटात आढळून आली नाही. त्यामुळे त्यांनी ती रक्कम सोबत आणली असावी अशी शक्यता मुलगा जगन्नाथ पाटील यांनी व्यक्त केली. तर सदर बेपत्ता भाविक आत्माराम पाटील वय वर्ष त्र्याऐंशी, उंची पाच फूट पाच इंच, रंग गोरा यांचा शोध घेण्यास पंचवीस हजार इतकी रक्कम बक्षीस म्हणून दिली जाईल, माझ्या वडिलांचा शोध घ्यावा अशी विनंती वजा आवाहन त्यांनी केलं आहे.
नमस्कार. नुकताच आषाढी एकादशी सोहळा पंढरपुरात मोठ्या उत्साहाने पार पडला. मात्र या आषाढी एकादशी का सोहळ्याच्या निमित्त पंढरपुरात आलेल्या लाखो भाविकांपैकी अनेक भाविक हे पंढरपुरात आल्यानंतर बेपत्ता झाल्याचे दिसून येत आहे. अनेक भाविकांचा शोध लावण्यास प्रशासनाला यशही आले आहे, परंतु काही भाविक हे आज यात्रा कालावधी उलटून दहा दिवसाचा कालावधी होत आला तरीही अनेक भाविक बेपत्ता आहेत. त्यांचे कुटुंबीय पंढरपुरात येऊन त्यांचा शोध घेताना दिसून येत आहेत.
पनवेल येथील आत्माराम पदू पाटील, वय वर्ष ब्याऐंशी, हे वर्षानुवर्ष पंढरपूरची यात्रा करणारे भाविक पंढरपुरातील या संतपेठ सांगोला रोड परिसरातील मठामध्ये वास्तव्यास होते आणि या ठिकाणी वास्तव्यात असतानाच द्वादशी दिवशी सकाळी ते अचानकपणे गायब झाल्याचं दिसून येत आहे. विशेष बाब म्हणजे त्यांच्या कुटुंबियाकडून याबाबत मोठी माहिती देण्यात येत आहे. प पंढरपूरला येण्यापूर्वी त्यांनी बँकेतून खूप मोठी रक्कम काढलेली होती. त्या रकमेचा विनियोग तिथं तरी कुठं केलेलं त्यांना आढळून आलेलं नाही. तसंच ती रक्कम देखील तिथं त्यांच्या मूळ गावी त्यांच्या घरी आढळून आलेली नाही. त्यांचं असं मत आहे की त्या रकमेसह ते पंढरपूरला आलेले होते आणि ज्या ठिकाणी ज्या खोलीमध्ये ते वास्तव्यास होते त्या ठिकाणी त्यांच्या रूमची चावी तिथल्या मॅनेजरकडे देऊन ते गा बेपत्ता झाल्याचं सांगण्यात येतंय. नक्की काय प्रकार घडला, तुम्ही काय माहिती देऊ इच्छिता?
अ, माझे वडील आत्माराम बधू पाटील हे चार तारखेला म्हणजे शुक्रवारी अ, पनवेल बसमधून ते इकडे आलेत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना काही कॉन्टॅक्ट नाही केला, कारण ते पनवेलला म्हणजे येतील त्याचा शुक्र त्याच्यानंतर शुक्रवारी म्हणजे साधारणतः अ, किती तारखेला ते आता हे म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर तेव्हा आम्ही अध्यक्षांना कॉन्टॅक्ट केला. तर अध्यक्षांनी मग या मॅनेजरला कॉन्टॅक्ट केला इथला. मग यांनी मला फोन केला की तुमचा माणूस अ, सामान घेऊन माझ्याकडे चावी देऊन सकाळी नऊच्या सुमारास निघून गेला. हं?
अचानक अचानकपणे ते निघून जाण्यामागं काय कारण असावं असं वाटतं?
घरी घरी गेला म्हणजे रिटर्न गेला, म्हणजे सामान घेऊन चावी देऊन फॅन बंद करून लाईट बंद करून घरी गेला.
घरी गेला म्हणजे
मी त्याला विचारलं, असं तो मॅनेजर मला बोलला. बरोबर.
या इथं तर त्यांचं सामान आढळून आलंय तुम्हाला या रूममध्ये.
त्याच्यानंतर काय माहिती आहे का, मी त्याला सांगितलं की मला पोलिसांना कळवायचं आहे, तू डिटेल व्यवस्थित सांग. तेव्हा तो बोलला की आठच्या आधी गेलेत. पहिले नऊ बोलला, बोलला म्हटलं आठच्या आधी बोलला ठीक आहे. मग मी तसं पोलिसांना आमचे स्थानिक वगैरे इकडे आम्ही व्हॉट्सअपला केलेलं आहे. हं? आणि
आता याबाबत पोलीस ठाण्यात काय तक्रार त्यांनी दिली होती का?
हां, नाही, त्याने त्याला
ॲक्च्युली त्यांनी तक्रार दिली सांगितलं, पण तक्रार दिलीच नाही त्यांनी.
म्हणजे तुम्ही त्याला ज्या वेळेला विनंती इथल्या व्यवस्थापकाला केली की सदर हो हे बेपत्ता आहेत आत्माराम पाटील आणि त्यांच्याबाबत तुम्ही पोलीस ठाण्यात एक तक्रार द्या अशी तुम्ही विनंती केली, त्यानंतर त्यांनी तक्रार दिली होती का?
शुक्रवारी मागच्या साधी एन सी नोंदवा. हां, नाही दिलीच ना, पहिले सांगितलं, फोनवर दिले.
तुम्हाला तक्रार दिली असं त्यांनी सांगितलं.
हां सांगितलं, पण ती तक्रार दिलीच ना त्यांनी.
हां नाही दिली.
काल सा नाही, काल पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलं.
आम्ही पोलिसांना जाऊन चौकशी केली का डायरीमध्ये तुम्ही साधे डायरीमध्ये चेक करा ना, तर मिळत नाही.
त्या अध्यक्षाला फोन लावला.
म्हणून मी साहेबांना बोलवलं. अ, या साहेबांनी सांगितलं की यांना बोलून घ्या. तेव्हा यांनी बोलून घेतलं. तो तर मी नाही दिले. अरे तू तर चार दिवस सांगतो की मी तक्रार दिले, फोटो दिले साधे वैद्यमध्ये. हं, तो बोलतं मला अध्यक्षांनी सांगितलं की दिले असं असं, म्हणजे इकडे तिकडे करायला लागला. अध्यक्षांना मी फोन केला, स्पीकर फोन चालू केला, साहेबांना ऐकवलं.
तुम्ही पंढरपुरात केव्हा आले त्यांचा शोध घेण्यासाठी?
काल सकाळी,
हं, काल
तुम्ही पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गेले होते का याबाबत?
काल सकाळी
हो, काल संध्याकाळी गेलो. आधी आलो आम्ही इथे, चौकशी केली सर्व, अ, बाजूला बघितले काय, आणि मग आम्ही संपूर्ण चौकशी केली. आम्हाला समजलं काय आता तिथं
या ठिकाणी काय तक्रार वगैरे इथल्या कडून देण्यात आली होती का तुम्ही?
नाही, काय दिली नाही. आणि हा सांगतो की मी तक्रार दिली होती आणि तक्रार काही दिली नाही, सर्व खोटं बोलायला लागला.
त्यांच्या अध्यक्षांना पण सांगले या
कधी गेला त्याची पण टाईम सांगत नाही. नंतर सांगतो अध्यक्षांकडे चावी दिली, न पहिले सांगतो का माझ्याकडे चावी दिली असं सांगतो ह्यो.
ट्रस्टवाले अध्यक्ष
मला अध्यक्षांची चावी दिली आणि सांगितलं, न नंतर सांगतं म्हणजे असं उलटापालटा करतो हे सगळं.
ज्या वेळेला तुमचे वडील इथून बेपत्ता झाले त्यावेळेला त्यांचं सामान त्या खोलीमध्येच आढळून आले का तुम्हाला?
त्यावेळी म्हणजे आम्ही आलो तेव्हा मला तिथे सामान आम्ही बघितला. याला सांगितलं खोली बघ, अध्यक्षांनी सांगितलं खोली बघ, तर आका बोलता खिडकीतून बघितले. नंतर पुन्हा मी खोली उघडून बघ, पुन्हा मग अध्यक्षाने काही फोन केला काय, पुन्हा दोन दोन तासांनी फोन केला, बोलतो पिशवी आहे. आता इथे आलो तर त्या खोलीला खिडकी मागे आहे, तिकडून बघू शकत नाही. म्हणजे असं का बोलला खोटा, तर खिडकीतून बघितले. आणि मी बोललो पिशवी आहे तर तू व्हिडिओ कॉल कर आणि पिशवी बघून घ्या, मग आमचीच वडिलांची एकोणची आहे. तर मी नाही बघणार, मी नाही बघणार, ते तुम्ही तुमचं काम ते तुमचं काम ते. म्हणजे असं तडकाफडकी उत्तर देतो. आणि संपूर्ण सामान बाबाचं इथे आहे. अंगावले कपडे फक्त बाबाकडे आहेत, बा आणि माल आहे गाण्यामध्ये, तुळशी माल आहे, बाकी स
दहा हजार रुपये.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात गेले असता त्या ठिकाणी इथल्या व्यवस्थापकाकडे विचारणा केली का पोलिसांनी की तू फिर्याद दिली आहे का, का का दिली नाही, तू यांना खोटं का बोलला फिर्याद दिली नाही?
हां, ते विचारलं आणि त्याला बोलून घेतला होता तिथे पोलीस स्टेशनला.
हा, मग काय सांगितलं त्यांनी?
तो बोलतो ना माझा काय अधिकार, मी बोलतो की त्यांचं काय आहे बोलतो.
मग त्यांनी तुम्हाला फिर्याद दिली असं सांगितलं होतं ना?
सांगितलं फोनवर.
हो.
म्हणून
अध्यक्ष या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत ना, त्यांनी सांगितलं यांना मुलांना यांच्या की या फिर्याद त्या आपल्या मॅनेजरने दिली आहे, कोणी आहे त्यांनी. आणि तो बोल वरिष्ठ आहे.
म्हणजे तिथले वरिष्ठ काय बोलले, जर तो बोलला बिलला असेल तर गडबडीमध्ये भरपूर लोकं असतात, तो विसरून गेला असेल, टेन्शनमध्ये असेल काय बोलला असेल, म्हणून तो असा तडका बोलली. तर मी बोललो बाबांनी तिकडून येताना बँकेतून पैसे बी काढलेले होते, त्याची नोंद आहे वहीमध्ये, घरामध्ये पैसे नाही तर पैसे बी इकडून घेऊन, पैसे एका बँकेतून काढलेले दोन लाख पन्नास हजार आणि दुसऱ्या बँकेतून पाच हजार, म्हणजे ॲक्सिस बँकेतून पाच हजार आणि स्टेट स्टेट बँकने त्याच्यातून दे दोन लाख पन्नास हजार एवढी रक्कम काढलेली.
किती रक्कम काढली होती?
आणि कुठे काय त्याची नोंद नाही, जर यूज केले घरात तर नोंद केली, पण नोंद नाही, ते तेवीस तारखेला काढले असे नोंद आहे डायरीमध्ये.
म्हणजे ते ज्या ठिकाणी खर्च करत होते त्याची काय नोंद वगैरे ठेवत होते का?
हो, नोंद संपूर्ण असते पण त्याची नोंद नाही. म्हणजे ते आता इकडून आणले असते, इकडून जातील तेव्हा ते नोंद करतील ना, पण कुठे यूज केले असते तर नोंद केली असती, पण नोंद नाही. घरामध्ये बाबाचे जे लोक असतं कपाट ते आम्ही फोडून बघितलं आता इथून आल्यानंतर घरच्या लोकांना फोन करून, पण तिथेशी त्यांचे काही पैसे किती मिळाले नाही. वीस हजार रुपये मिळाले, ते रोजचे असतात समजा डेली, तर ते मिळाले. बाकी हे बँकेतून आणलेले पैसे जे डायरेक्ट लिहिले त्याचे काही नोंद तिथे नाही असं.
म्हणजे जवळपास दोन लाख पन्नास हजार रुपये इतक्या रकमेसह तुमचे वडील आत्माराम पाटील हे बे पंढरपुरात आल्यानंतर बेपत्ता झालेले आहेत. तुम्ही पंढरपूर शहर पोलीस ठाण्याला त्याबाबत तक्रार देखील नोंदवलेली आहे, मिसिंग तक्रार देखील नोंदवलेली आहे.
कारण बघा आम्ही आलो ना, जेव्हा आम्ही उघडला तर हातरून जसा तसा केलं, म्हणजे जसं की माणूस उठून बाथरूमला गेलेला आहे त्या पद्धतीने हातरून होतं. जर माणूस बाहेर गेला तर माणूस गुंडलून जातो. उशाला दहा हजार रुपये येते, आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व माहिती, दातातली कवडी ती सुद्धा तिथेशी म्हणजे खिशामध्ये होती, सर्व माल तिथे होता. आम्ही शूटिंग बी केलेली आहे. फक्त अंगावले कपडे आणि तुळशीची माला सहित बाबा गायब झालेले आहे. तर जर बाहेर जर जाणार तर बाबा उलटू उलटून किंवा काय आधार card I D proof घेऊन जाणार जर मंदिरामध्ये गेले तर, असं आमचं असं आहे. चप्पल बी तिथे आहे बाबाची,
तुमच्या वडिलांना कुठला गंभीर आजार वगैरे म्हणजे बी पी किंवा शुगर, हार्ट म्हणजे हृदयविकार असे काही आजार आहे होते का?
कुठलाच आजार नाही, एकदम तंदुरुस्त पहिल्यापासून ते आपण आमच्यापेक्षा तंदुरुस्त आहेत.
म्हणजे एकूणच तुमचे वडील पंढरपुरातून बेपत्ता होण्यामागं तुम्हाला संशय वाटतोय असं म्हणायचं?
हो, या धर्मशाळेतून काय, कारण जर बाहेर गेले तर चप्पल घालून गेले असते, तर या धर्मशाळेतून इथूनच काहीतरी मिस्टेक झालेली आहे. आणि जर ते आपल्या कुठे मंदिरात गेले असते, I D proof बरोबर नेले असं काहीतरी, मोबाईल नसताना मोबाईल वगैरे ते ठेवून गेले. आणि तशी सकाळी आठ वाजता नऊ वाजता असे लोकांनी बघितलेलं आहे, ते आमच्याकडे पुरावे आहेत.
म्हणजे.